अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात बनवू शकता असा potbharicha nashta. एक खाल्लात तर पोट भरेल पण मन भरणार नाही, इतका चविष्ट आणि सोपा आहे. आणि सकाळी कितीही घाई असू द्या, नाश्ता असो की mulancha dabba लवकरात लवकर बनवून देऊ शकता. चला तर हा नाश्ता बनवण्यासाठी सर्वात आधी एका भांड्यात घ्यायचा आहे एक कप ज्वारीचं पीठ. तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा अर्धा कप गव्हाचं पीठ घेऊ शकता. नंतर नाश्ता मस्त जाळीदार व्हावा म्हणून सेम कपाने एक कप रवा. इथं रवा जाड बारीक कोणताही घेतला तरी चालेल. आणि नाश्ता खमंग व्हावा म्हणून दोन मोठे चमचे म्हणजे पाव कप बेसन आणि मग अर्धा कप दही. दही थोडंसं आंबट असेल तर हे खायला फारच टेस्टी बनतं. त्यानंतर चवीपुरतं मीठ. आता यात सुरुवातीला बरोबर एक कप पाणी घालून सर्वांना मिसळून घेऊया. तर इथं तुम्हीही एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपाने साहित्य मोजून घ्या, म्हणजे त्यामुळे प्रमाण चुकणार नाही आणि पदार्थ अचूक तयार होईल. मला पीठ घट्ट वाटतंय म्हणून मी अर्धा कप पाणी घालून घेतलं. तर असं लागेल तसं पाणी घालून पिठात गाठी होऊ न देता पीठ चांगलं मिसळून घ्यायचं आहे. हे पहा, आपल्याला मिश्रण असं ना जास्त घट्ट ना जास्त पातळ बनवायचं आहे. असं मिश्रण बनवायला मला पावणे दोन कप पाणी लागलं, पण तुम्हाला इतकंच पाणी लागेल असंही नाही. तुम्हाला कदाचित तुमच्या पिठाच्या क्वालिटीनुसार तसेच दही घट्ट पातळ कसं होतं त्यानुसार पाणी थोडंफार कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकतं. तर असं ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असं मिश्रण तयार झाल्यानंतर पाच सहा मिनिटं याला बाजूला ठेवूया. आणि तोपर्यंत आपण एक चटपटीत सारण म्हणजे नाश्त्यासाठी एक स्टफिंग बनवून घेऊ. तर हे सारण नेहमीपेक्षा वेगळं तर आहेच, पण त्याशिवाय झटपट बनतं. तर त्यासाठी गॅसवर पॅन किंवा कढई ठेवून त्यात एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं मोहरी तडतडली की दोन चिमूट हिंग टाकू. त्यानंतर बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, यात तुम्हाला तिखटपणा कसा हवा त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या घ्या. नंतर अर्धा इंच किसलेलं आलं आणि मग मोठार चिरलेली काही कढीपत्त्याची पानं घालायची. तर इथं तुम्ही आवडीनुसार बारीक चिरलेला लसूण आणि कांदा घातला तरी चालेल. तर मंद आचेवर सर्वांना काही सेकंद असं छान परतून घेतल्यानंतर यात घालायचं आहे कच्च्या बटाट्याचा किस. तर मी इथं दोन मोठ्या बटाट्यांना मोठ्या किसणीने किसून चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे. तुम्ही लहान किसणीने किसून बटाटे घेतला तरी काही हरकत नाही. यासोबत साधारण एक अर्धी वाटी फ्रोजन वटाणे म्हणजे मटार तुमच्याकडे असतील तर घाला, नसेल तर नाही घातलात तरी चालेल. त्यानंतर थोडीशी हळद आणि याला चांगला रंग यावा म्हणून अर्धा लहान चमचा काश्मीरी लाल तिखट, शेवटी चवीपुरतं मीठ टाकून सर्वांना चांगलं मिसळून घेऊया. आणि हा, जर तुमच्याकडे ताजे वाटाणे असतील तर त्यांना सुरुवातीलाच हा मिरच्यांबरोबर टाकून थोडंसं शिजवून घ्या.
तर हे कच्चे बटाटे आहेत म्हणून यांना फक्त असं परतून घेऊन जमणार नाही, म्हणून यांना एक दोन ते तीन मिनिटं झाकून शिजवून घेऊ. तसं यांना शिजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून मध्ये मध्ये झाकण काढून परतून घेत बटाट्यांचा किस दाबून तपासून पहा म्हणजे हे शिजलेत का नाही ते. आपल्याला यांना जास्त लगदा होईपर्यंत शिजवायचं नाही, तर हे हलकेसे नरम झाले पाहिजे इतपतच शिजवायचं आहे. तर आपलं कच्च्या बटाट्यांचं सारण तीन साडेतीन मिनिटातच छान शिजलंय पहा. आता गॅस बंद करून मग यात घालू एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि भरपूर चिरलेली कोथिंबीर टाकून परत सर्वांना छान परतून घेऊया. हे पहा, आपलं चवदार सारण तयार झालं आहे. आता याला बाजूला ठेवू. आणि इकडे पहा, इतक्या वेळेत मिश्रणातला रवा सुद्धा छान भिजलाय. तर आता यात घालू अर्धा लहान चमचा खायचा सोडा. पण हा, जर तुम्ही हा नाश्ता सकाळी बनवणार असाल तर रात्रीच हे मिश्रण बनवून ठेवलात ना तर हे मिश्रण आणखीन छान भिजतं आणि मग त्यामुळे नाश्ता आणखीन भारी बनतो आणि त्याशिवाय यात सोडा वगैरे मिसळायची सुद्धा गरज पडत नाही. चला, मिश्रण तयार झालं, आता नाश्ता बनवूया. तर नाश्ता मी अशा फोडणी पात्रात बनवणार असल्यामुळे याला तेल लावून घेत आहे. तुमच्याकडे असं फोडणी पात्र म्हणजे असं तडका पॅन नसेल तर तुम्ही खोल कढईत हा नाश्ता बनवू शकता. असं तडका पॅनला व्यवस्थित तेल लावून घेतल्यानंतर यात पळीभर मिश्रण म्हणजे तडका पॅनच्या हिशोबाने मिश्रण घालून पसरवून घ्यायचं आणि मग त्यावर दोन चमचे बनवून ठेवलेलं बटाट्यांचं सारण मिश्रणावर व्हिडिओत दिसतंय ना तसं हळुवारपणे पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर परत मिश्रण घेऊन स्टफिंग पूर्ण कव्हर होईल असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तर मिश्रण सारणावर चांगल्या प्रकारे पसरवल्यानंतर त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि यासोबत रेड चिली फ्लेक्स भुरभुरून घेऊ. बरं, याची काही आवश्यकता नाही, पण यामुळे नाश्ता छान दिसतो म्हणून मी पसरवून घेत आहे. आता याला मंद आचेवर झाकून दोन मिनिटं शिजवून घेऊया. दोन मिनिटानंतर हे पहा, वरून हे असं छान सुकलं की याला तेल लावून घ्यायचं. वरून हे असं छान सुकलं की खालून हे छान भाजलं जातं. मग याला पलटून दुसऱ्या बाजूनेही एक ते दीड मिनिटं भाजून घ्या. आणि हो, याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंद आचेवरच भाजा, मगच हे आतपर्यंत शिजलं जातं. पण तुम्ही याला मोठ्या किंवा मध्यम आचेवर भाजलात तर हे वरून लवकर क्रिस्पी तर होईल, पण आतून कच्चंच राहतं, हे लक्षात असू द्या. हे पहा, आपला नाश्ता दोन्ही बाजूनी मस्त खरपूस भाजलाय आणि याला रंगही सुंदर आलाय. आता याला काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने हवा तितका नाश्ता बनवून तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत खा किंवा चटणीशिवाय खाल्लात तरी हा खायला छानच लागतो. असा वरून मस्त कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट जाळीदार असा हा नाश्ता दिसायलाच नाही तर खायला सुद्धा एक नंबर लागतो. मग एकदा जरूर बनवून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा.